एमआयडीसीच्या मैदानावर महिनाभरापूर्वी लॉयड्स मेटल्स अँड एनर्जी लिमिटेडच्या वतीनं सुरू झालेल्या गडचिरोली जिल्हा प्रीमियर लीग जीडीपीएल क्रिकेट सामन्याचा अंतिम महामुकाबला बुधवार दिनांक 19ला संध्याकाळी झाला. या सामन्यात गडचिरोली कमांडो पोलिसांच्या चमूवर मात करत गडचिरोली हरिकेन्स संघानं जीडीपीएल चषक पटकावला. जिल्ह्याचे सहपालकमंत्री आशिष जयस्वाल, माजी मंत्री आमदार धर्मराव बाबा आत्राम यांच्या हस्ते आणि माजी खासदार अशोक नेते, माजी आमदार डॉक्टर देवराव होळी, माजी आमदार डॉक्टर नामदेव उसेंडी, माजी आमदार दीपक आत्राम, जिल्हाधिकारी अविशांत पंडा तथा लॉयड्सच्या अधिकाऱ्यांच्या उपस्थितीत विजेता चमूला चषक बहाल करण्यात आला. हा सामना पाहण्यासाठी जिल्हाभरातील क्रिकेटप्रेमी गडचिरोलीत आले होते. त्यामुळे एमआयडीसी मैदानावर उभारलेल्या अस्थायी गॅलरी पूर्णपणे भरून गेल्या होत्या. सायंकाळी 4 ते 7 वाजेपर्यंत अंतिम सामना सुरू होता. त्यानंतर विजेत्या, उपविजेत्या संघासह वैयक्तिक बक्षिसांचे वाटप मान्यवरांच्या हस्ते करण्यात आले.